बंधू बोलत अस्तुरीला, बहीण आलिया भेटाईला, आलिया भेटाईला, बहीण आलिया भेटाईला. कशाची आली भेटाय ती, कशाची आली भेटाय, कशाची आली भेटाय ती तुम्हाला आली लुटाय. बंधू बोलत अस्तुरीला, बहिणी बाईला घाला भात, बाईला घाला भात, बहिणी बाईला घाला भात. कशाचा घालू भात मी, कशाचा घालू भात, कशाचा घालू भात साडी लिपणाच्यात. कशाचा घालू भात साडी लिपणाच्यात, लिपणाच्यात, साडी लिपणाच्यात. बंधू बोलत अस्तुरीला, बहिणी बाईला वाडा दूध, बाईला वाडा दूध, बहिणी बाईला वाडा दूध. कशाचं वाढू दूध बाई, कशाचं वाढू दूध, कशाचं वाढू दूध, राती म्हशीनं दिली लात. कशाचं वाढू दूध, राती म्हशीनं दिली लात, म्हशीनं दिली लात, राती म्हशीनं दिली लात. बंधू बोलत अस्तुरीला, बहिणी बाईला वाडा दही, बाईला वाडा दही, बहिणी बाईला वाडा दही. कशाचं वाढू दही, राती इरजन झालं नाही, इरजन झालं नाही, राती इरजन झालं नाही. बंधू बोलत अस्तुरीला, बहिणी बाईला वाडा भात.